ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे पाहणार आहोत की अर्जुन त्या केसबद्दल बोलत असतो की मेहपत बोलणारच होता, पण तितक्यात तो का गप्प झाला हे कळेनासं झालं आहे. तितक्यात प्रियाला मात्र हे सर्व ऐकून खूप घाम सुटलेला असतो. आता सर्वच इथे प्रियाला विचारतात की तुला घाम का आला इतका? तर लगेच पूर्णाजी म्हणते की असं कधीतरी किचनमध्ये गेल्यावर असंच होणार ना. तर प्रिया आता वेळ टाळण्यासाठी म्हणत असते की हो ना, मला किचनमध्ये जाण्याची सवय नाही ना, पण आपल्या माणसासाठी कधीतरी बनवणं चांगलं असतं ना. आता लगेच इथे कल्पना म्हणते की अगं ते पोहे बनवले ते दे ना सर्वांना. असं म्हटल्याबरोबर ती आता सर्वांना इथे पोहे देते. आता पहिला घास इथं प्रताप खात असतात. प्रतापने पाहत खाल्ल्या त्यांना मात्र जोराचा इथे ठसका लागतो. ते म्हणतात की अगं प्रिया, इतक्या मिरच्या कुठून टाकल्यास ह्याच्यात? अगं इतक्या मिरच्या सर्व घरातल्या मिरच्या काय ह्यातच टाकल्यात का काय? असं म्हटल्यावर आता सर्वच तिला म्हणत असतात की काय असे पोहे बनवतात.
आता इथे अस्मिता म्हणत असते की मी तर हे पोहे नाही खाल्लेलेच बरं. तर अर्जुन म्हणते की हो हो बरोबर आहे, तू पण खाऊ नको, आपण पण नको बाबा खायला. असं म्हटल्याबरोबर आता अश्विनला मात्र इकडे राग आलेला असतो. तो म्हणते की माझ्या बायकोने काही जरी बनवलं ना तुम्हाला पटतच नाही, झाले असतील थोडे तिखट, काय होतं ट्राय खाल्ल्या तर. आता इतक्यातच लगेच अर्जुन म्हणतो की तू खाऊन बघ बरं मग. असं खाल्ल्याबरोबर त्याला देखील इथे जोराचा ठसका लागतो. लगेच तो म्हणतो की तन्वी हे काय केलंस तू, इतक्या मिरच्या टाकत असतात का? आता इथे सर्वच म्हणतात की अगं काय बघते त्याच्याकडं, त्याला पाणी दे की प्यायला. मग तो पाणी वगैरे पितो. आणि आता इथे सायली म्हणत असते की ठीक आहे राहू दे हे पोहे, मी दुसरे बनवून लगेच आणते 2 मिनिटात.
आता इथे अस्मिता म्हणते की हो गं बाई तूच करू ना, नाहीतर ह्या तन्वीच्या हातचे मला पोहे खावा लागतील. आता इथे सायली मात्र किचनमध्ये जाते आणि सर्व तयारी करू लागते. मात्र इकडे प्रियाचा चेहरा इथे पडला होता, कारण की मी बनवलेले पोहे कुणीही नाही खाल्ल्यामुळे आणि बाकीचं टेन्शन तर तिला होतंच इकडे.
आता इथे सायलीची किचनमध्ये फोडणी चालू असते. तितक्यात छान असा सुगंध सुटला असतो. तेव्हाच पूर्णाजी म्हणते की बघ किती छान सुगंध सुटला आहे, असा वास आला की म्हणायचं की आपली सायली किचनमध्ये आहे. तेव्हाच आता लगेच पूर्णाजी म्हणतात की तन्वी तिची बरोबरी करण्यापेक्षा कसा सर्व काही गोष्टी मॅनेज करायच्या ह्या गोष्टीचे धडे तू घे बघ तिच्याकडनं. असं म्हटल्यावर मात्र प्रियाला इथे राग आलेला असतो, म्हणजेच तन्वीला. आता ती इथनं रागारागच निघून जाते आणि तिच्या मागं अश्विन देखील आता इथे रागानेच निघून गेलेला.
हे दोघे तर निघून गेलेले असतात. इकडे सायलीचे पोहे सुरू असतात, त्यामुळे इथं फारच सगळेच खुश असतात की सायलीच्या हातचे आम्हाला आता इथे पोहे खायला मिळतील म्हणून. त्यामुळे सर्वजण इथे आता पोह्याची वाट पाहत असतात.
आता दुसरीकडे मात्र नागराज सुमनला सांगत असतो की आतापर्यंत तुला एवढं सगळं कळले ना, मग हे पण कळलं असेल की मी तुला मारून टाकलं, तुझे छोटे छोटे तुकडे केले आणि कुत्र्याला खाऊ घातलं ना, तरी कुणालाही काही कळणार नाही म्हणून.
त्यामुळे गप्प बसायचं आणि आवाज देखील काढायचा नाही, मी काहीही करू शकतो. आता इथे सुमन म्हणत असते की हा हा तुम्ही मला मारून टाका, कारण की जो स्वतःच्या भावाच्या जीवावर उठू शकतो तो मला मारून टाकू शकतोच ही मला खात्री आहे. पण लक्षात ठेवा, मी आयुष्यात थोडं जरी पुण्य केलं असेल ना तरी तुमचे हे कारनामे जगासमोर ओरडून ओरडून सांगेल हे लक्षात ठेवा. आणि मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमचे कारनामे हे कधीही मी लपवून ठेवणार नाही आणि जगाला ओरडून ओरडून सांगेल, अशी ती आता इथे नागराजला धमकीच देत असते. नागराज मात्र तिच्या धीटपणाची इथे कौतुकच करत असतो, कारण की इतकं सगळं होऊन देखील ही असं कसं काय बोलू शकते.
आता दुसरीकडे मात्र सायली इकडे साड्याच्या घड्या वगैरे घालत होती, तिची आवरावरी सुरू होती. तितक्यातच आता चैतन्य आणि अर्जुन आलेले असतात. आता चैतन्य म्हणत असतो की तुला तुझा हात बरा आहे ना आता? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की हा एकदम ठणठणीत झालोय बघ आता आपण लगेच ऑफिसमध्ये. असं म्हटल्याबरोबर पूर्ण सायली दिसल्यामुळे लगेच म्हणतो की नाही नाही ऑफिसला तर अजिबात नाही जायचं. लगेच आता सायली इकडे म्हणते की हा हा मला कळलं तुमचे इशारे, बरं वाटतंय वगैरे हे सर्व, आता पुढचे 2 दिवस अजिबात कुठे जायचं नाही, माझी नजर तुमच्यावर असेल, अजिबात या विषयावर माझ्याशी काही वाद घालायचा नाही. अगं बायको असं म्हटल्याबरोबर त्याच्या हाताला खरं दुखतं इथं. लगेच ती म्हणते की बघा मी म्हटलं होतं ना तुम्हाला विश्रांतीची गरज आहे, पण ऐकायचं कुठे आहे. आता चैतन्य इथं म्हणतो की अगदी बरोबर आहे वहिनी तुमचं, मी पण देखील त्याला हेच म्हणत आहे की अजिबात तू ऑफिसला येऊ नको, मी सर्व काही तिकडं हँडल करतो, तू फक्त आता घरी थांबायचं आणि आराम करायचं. तेव्हा लगेच अर्जुन म्हणत असतो की अरे तू कुणाच्या टीममध्ये आहेस, तिच्या का माझ्या, तुला म्हणता येत नाही का की भरपूर कामं आहेत ऑफिसला, सगळे फाईल वगैरे पेंडिंग आहेत. लगेच तो म्हणतो की अजिबात नाही, मी सायलीवलींच्याच टीममध्ये आहे. तेव्हा लगेच त्यांचं हे हळूहळू बोलणं सुरू असतं. सायली इकडनं म्हणते की मला सर्व काही ऐकायला येत आहे तुमचं, चैतन्य भाऊजी माझ्याच टीममध्ये आहेत. असं म्हटल्याबरोबर आता इथे सायली म्हणत असते की त्यांना तुमची काळजी आहे ना, तुमच्या भल्यासाठीच ते म्हणत आहेत ना. अर्जुन इथं म्हणत असतो की अगं मला ऑफिसला जाऊन ती मेहपतचीच फाईल वाचायची आहे ना. तेव्हा लगेच सायली म्हणते अजिबात नाही, ती फाईल अजिबात कुठेही जात नाही, ती तिथेच आहे. आता इथे चैतन्य देखील म्हणत असतो की आपले क्लायंट देखील कुठेही पळून जात नाहीत. असं म्हटल्याबरोबर आता म्हणतो की वहिनी तुला दाखवू का, आपले जे क्लायंट आहेत ना त्यांनी आपल्या अर्जुनचे जी रील बनवली आहे की आमचा वकील किती शूरवीर आहे म्हणून. आता सायली म्हणत असते की तुमच्या त्या आशिलाला हेही सांगा की तुमचा हे वकील आहे ना तो बायकोचं देखील काही ऐकत नाही म्हणून. इथं आता अर्जुन आता चिडतच म्हणत असतो की काय चाललंय तुमचं. तर आता चैतन्य म्हणत असतो की माझ्यावर काय चिडतोस, तुझ्या बायकोशी चिड आणि तिच्याशी बोल काय बोलायचंय तर, आता तुम्ही तुमचं दोघं बघून घ्या, मी आता इथून निघून जातो. असं म्हणून तो आता इथनं निघून गेलेला. इकडे मात्र अर्जुनला घरी बसवत नसतं. आता तो म्हणत असतो की सायली त्याच्याकडे रागानेच बघते, तर ते म्हणतो अजिबात नाही, मी कुठेही जात नाही, 2 दिवस इथेच बसून राहणार, अजिबात कुठे जाणार नाही, तुझ्याच समोर असाच बसून. आता दुसरीकडे मात्र साक्षी पुढे ती न्यूज आलेली असते. त्या न्यूजमध्ये असं सांगण्यात आलेलं असतं की सुप्रसिद्ध महिपत शिर्के यांना काल रात्री अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर 22 वर्ष आधी झालेला अपघात त्याचा त्यांच्यावर गुन्हा आहे आणि त्यांच्या मुलीला देखील अटक झालेली होती आणि परंतु तिचा जेलमध्येच मृत्यू झालेला आहे.
हे सर्वच फॅमिली काय गुन्हेगारी आहे का, अशी न्यूज ती मुलगी सांगत होती. ती न्यूज ऐकल्याबरोबर मात्र इकडे साक्षी फार घाबरलेली असते. असे पकडले जाऊ नये म्हणूनच अण्णा इतक्या दिवस लपून बसले असतील आणि शेवटी जे झालं ते जे व्हायला नको तेच झालं, असे तिच्या मनात आता इथे विचार येत होते. तिला पण या गोष्टीचा देखील आनंद असतो की आता अण्णा जिवंत तरी आहेत, पण मी त्यांना कस्टडीमध्ये भेटायला जाऊ शकत नाही. जर मला पोलिसांनी पाहितलं आणि त्यांना जर कळलं मी जिवंत आहे तर ते मला आता सोडणार नाहीत, असे विचार तिच्या आता डोक्यात येत असतात. आता इकडे सचिन पुढे देखील ही न्यूज आलेली असती आणि न्यूज पाहितला भेटला तो म्हणतो की म्हणजे मेहपत शिकरेला अटक झाली, आता खरा गेम सुरू होणार, असा तो इथे आता मनातली मनातच बोलत होता. आता दुसरीकडे मात्र सायलीला अर्जुन सर्व काही ती हकीकत पोलीस स्टेशनची सांगत होता, कारण की त्याला संशय होता नागराजवर. आता तो इथे सांगत होता की मला मेहपत त्या गुन्हेगाराचं नाव सांगणारच होता, सुपारी ज्यांनी दिली त्याचं नाव सांगणारच होता. तितक्यातच तिथे नागराज काका आले आणि नागराज काका म्हणत होते की तुला तुझ्या मुलीच्या मेलेल्या मुलीची शपथ आहे, तू सांगच आता की तुला कोणी सुपारी दिली होती. ह्या सर्व काही गोष्टी आता अर्जुन सायलीला सांगत होता. तो म्हणत होता की मेहपत सांगणारच होता आणि मेहपत जेव्हा हे नागराज जेव्हा मेहपतला हे सर्व काही सांगत होता तेव्हा तो त्याच्याकडे एकदमच खुन्नस नजरेने पाहत होता. मला आपला जो संशय आहे तो खरं तर मला वाटतं इथे खराच ठरत आहे म्हणून. सायलीला पण इथं प्रश्न पडलेला असतो की जेव्हा तुम्ही मेहपतला विचारत होतात हे सर्व काही तेव्हाच कसे नागराज काका तिथे आले आणि ते सुमन काकूच्याच काळजीपोटी आले होते का दुसरंच काही होतं, हे खरं तर विचार करण्यासारखं आहे. अर्जुन आता इथे म्हणत असतो मला तर आता फक्त संशय आहे, पण तो संशय खरा ठरायला देखील वेळ लागणार नाही असं मला इथे वाटत आहे. आता या दोघांना देखील इथे नागराजवर खरं तर पूर्ण संशय असतो आणि खात्री देखील असते की त्यांनीच हे सर्व काही केलं असेल. तेव्हा सायली म्हणते की पण स्वतःच्या भावासोबत असं कोणी करेल का? तेव्हा अर्जुन म्हणत असतो की जो स्वतःच्या बायकोला मारायला कमी पडत नाही तो स्वतःच्या भावासोबत हे सर्व काही गोष्टी करू शकतो, असं यांच्या दोघांचं इथे बोलणं चालू होतं. आता इथे अर्जुन म्हणत असतो की जर नागराज मास्टर माइंड असेल तर त्याला कसे समोर आणायचं आणि त्याला समोर जर आणायचं असेल तर या मेहपतचं तोंड उघडणं फार गरजेचं आहे. आता साक्षी सचिनकडे घाबरतच जात असते आणि सचिन म्हणतो की काय झालं सॅम, तुला का घाबरलेस एवढी, काय विचार करतेस? तेव्हाच साक्षीला मात्र ह्या सर्व गोष्टी आठवतात की ती मनातच हे म्हणत असते की मी जर ह्याला म्हणलं की माझे मामा अटक झाले आहेत तर त्या न्यूजमध्ये जर माझ्या फोटोसहित साक्षी असा कुठे उल्लेख झाला तर काय होणार, ह्याला सर्व गोष्टी कळणार. त्यामुळे ती इथे आता शांत झालेली असते. सचिन इथं सॅम काय झालं काय झालं असं विचारतच असतो तो, मात्र साक्षी इथे त्याला काहीही सांगत नाही. आता ती त्याच्याजवळ जात असते आणि त्याला म्हणत असते की मला कुठेही तू सोडून जाऊ नको, आणि ते खूप घाबरलेले अवस्थेत असते. आता सचिन मात्र इथे म्हणत असतो की साक्षी शिर्के, मी तुला कधीही कुठेही सोडून जाणार नाही, कारण की तू माझा खूप फायदा करून देणार आहेस, असं तू आता इथे मनातली मनातच म्हणत असतो. तिला म्हणतो असं मी कुठेही जाणार नाही. आता दुसरीकडे मात्र सर्वच इथे जेवण करत असतात. आता तितक्यात सायली आणि अर्जुन देखील खाली आलेले असतात आणि आता कल्पना म्हणत असते की आपल्याला काळजी करायची खरं तर अर्जुनची गरजच नाही, कारण की सायली त्याची काळजी करायला आहेच. आता इथे सर्वांचं टेबलवर बसून हे बोलणं सुरू असतं. तितक्यातच आता अर्जुन म्हणतो की मला जास्त नकोच, मला थोडंच वाढ. तितक्या सायली म्हणते की अजिबात नाही, थोडं का, तुमच्या गोळ्या वगैरे सुरू आहे त्यामुळे तुम्हाला जेवायच लागेल. तेव्हा विमल ताई म्हणतात की सायली ताईने तुमच्यासाठी छान अशी मेथीची भाजी बनवली आहे आणि तुमच्या तोंडाला नक्कीच ह्या मेथीच्या भाजीने चव येईल, असं आता इथे सर्वजण त्याला आग्रह करत असतात की जेवून घ्यायलाच आहो, तू आत्ताच आजारातून वगैरे उठलेला आहेस. आता इथे पुढं पूर्णाजी विचारत असते की काय झालं अर्जुन त्या केसचं, मेहपत वगैरे काही बोलला का? तर अर्जुन म्हणतो नाही ना, अजून तर नाही बोलला. आता इथे कल्पना म्हणते की सुमन कुठे आहे हे तरी ॲटलिस्ट त्यांनी सांगायला हवं, मला तर सुमनची खूप काळजी वाटते, ती कधी घरी येईल असं मला वाटतं आहे. इथे अस्मिता इथे म्हणत असते की अर्जुन आता इथून पुढे अशी रिस्क कधीही घेऊ नको बाबा, खूप घाबरल्यासारखं होतं आम्हाला इथे. आता इतक्यातच आता इथे अश्विन आलेला असतो. अश्विन अर्जुनला विचारत असतो की तुला पेन वगैरे आहे का रे? तर अर्जुन म्हणतो अजिबात नाही, मला आता छान वाटतंय. तेव्हा अश्विन म्हणतो की आपण पुढचे 4 दिवस आता इथे ड्रेसिंग वगैरे करू, नंतर तू एकदम मस्त असा होशील असं. तेव्हाच अर्जुन म्हणतो की हा ओके डॉक्टर असं म्हटल्याबरोबर आता सायली म्हणते की अश्विन भाऊजी तुमच्याशी मला महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा अश्विन म्हणत असतो की तुमचे जेवण वगैरे झालं की या रूममध्ये आणि मग बोला. तितक्याच आता अर्जुनला आणि सायलीला असं वाटतं असतं की आता रूममध्ये तर आपण बोलू शकत नाही, कारण की तिथं तन्वी असेल असं त्यांच्या डोक्यात इथं विचार येतात. आता सायली इथे म्हणत असते की अश्विन भाऊजी जेवून घ्या ना, प्रिया मागाशीच बाहेर गेली आणि तिने स्वयंपाक वगैरे केला असेल असं तर काही मला वाटत नाही. तेव्हा अश्विन म्हणत असतो की नको नको, मला सवय झाली आता बाहेरचं जेवायची आणि नियम वगैरे तोडून जेवणं म्हणजे योग्य नाही असं म्हणून ती आता तिथनं निघूनच जातो. आता पूर्ण आजी म्हणत असतो की एकीकडे अर्जुन तन्वीच्या खोटेपणामुळे चिडतो आणि दुसरीकडे मात्र आपल्यासमोर तिचीच बाजू घेतो. तसा तो शब्दाचा पक्का आहे आणि प्रेमाचा देखील पक्का आहे, पण त्याने चुकीच्या मुलीवर प्रेम केलं आहे हे त्याला कधी कळणार काय माहिती. यांचं बोलणं इथे आता सर्वांचं सुरू होतं. अश्विनची खरं तरी इथं सर्वांनाच काळजी वाटत होती. आता दुसरीकडे मात्र प्रिया नागराजला भेटायला गेलेली असती आणि त्यांचं बोलणं सुरू असतं की प्रिया इथे म्हणत असते की आपलं खूप नशीब आहे की आणखी मेहपत्नी त्याचं तोंड उघडलेलं नाही, पण किती किती दिवस तो त्याचं तोंड उघडणार नाही आणि किती दिवस तो गप्प बसणार आहे काय माहिती. त्याचं असं तोंड बंद करावं लागेल की तो
जेलमध्ये काय मरूस तर सुद्धा आपलं नाव घेणार नाही. तेव्हा लगेच नागराजला वाटत असतं की त्याला काय मारून टाकायचं बोलते काही, तर प्रिया म्हणते अजिबात नाही, मारून वगैरे नाही, दुसरा काहीतरी पर्याय आपल्याला शोधायला हवा. नागराज इथे म्हणत असतो की आपल्याला तसं करता येईल का? आणि त्याला आता आठवतं की आपल्याकडे एकच हुकुमाचा पत्ता आहे, तो म्हणजे आता प्रिया इथं म्हणते की हा, आणि तोच आपल्याला इथे वापरायचा आहे असं म्हणून तो आता प्रियाकडे पाहत असतो. तेव्हा प्रिया म्हणते की प्रत्येक वेळेस मीच द्यायचं का तुम्हाला सर्व आयडिया, तुमचं डोकं जरा चालवा ना, तुमचा मेंदू जरा वापरा ना, असं म्हटल्याबरोबर आता हे दोघं विचार करू लागतात. आणि नागराजने अशी काही प्लॅनिंग इथं सांगितलेली असते की आपण जेलमध्येच ही गोष्ट केली तर, आता ती कोणती प्लॅनिंग आहे ह्यांनी तर स्पष्ट केलं नाही, पण आपल्याला पुढील भागात नक्कीच कळेल. इथे आता दुसरीकडे सायली आणि अर्जुन अश्विनच्या रूममध्ये आलेले असतात आणि ते त्याला नाव दाखवत असतात. आणि आता अश्विन म्हणतो की हे नाव तुम्हाला त्या हॉस्पिटलच्या संबंधित फाईलमध्ये सापडलं आहे. तर अर्जुन आणि सायली इथे म्हणत असतात की हो, आणि आम्हाला असं वाटत आहे की त्या प्रतिमात्याच्या खोट्या मृत्यू प्रकरणी ह्या नावाचा काहीतरी संबंध असावा असा आम्हाला संशय आहे. तेव्हा अश्विन म्हणतो असू शकतो, हॉस्पिटलमध्ये मी गेलो की सर्व फाईल परत चेक करतो आणि या नावाचा कुणी स्टाफ होता का हे देखील चेक करतो. यांचं इकडे हे बोलणं सुरू होतं तितक्यातच आता इथं प्रिया आलेली असते आणि प्रिया म्हणते की ह्या तिघांचं कानकी बी काहीतरी सुरूच आहे का असं म्हटल्याबरोबर इकडे बोलणं सुरू असतं. तितक्यात सायली आता तिच्याकडं नजर जाते आणि ती लगेच म्हणते की अश्विन भाऊजी आम्ही येतो. तेव्हा अर्जुनला कळतं की इथे कुणीतरी आलेलं आहे. तेव्हा पाहतात तर समोर प्रिया आलेली असते. तेव्हा हे तिथनं निघून जातात. लगेच आता प्रिया म्हणजेच तन्वी तिथे आतमध्ये येते आणि म्हणते की अश्विन तुझ्याकडे जास्तच काम नाही का जरा ह्यांचं आजकाल? तेव्हा लगेच अश्विन म्हणत असतो की आता दादाचं ड्रेसिंगबद्दल सायली वहिनीला काहीतरी विचारायचं होतं म्हणून आल्या होत्या, आता घरी डॉक्टर असल्यावर ते विचारणारच ना, असं आता इथे तो सांगत होता. आता इथे म्हणत असते की तुमचं काहीतरी वेगळं सुरू नाही ना? तर इतक्यातच अश्विन म्हणत असतो की मला कॉफी आणते का जरा? तर प्रिया म्हणते की मी कॉफी आणतेच, पण तितक्यात मला सांग फक्त की हे दोघं इकडे का? तितक्यातच त्याला कॉल येतो आणि कॉलच्या गडबडीत अजिबात तो काही सांगत नाही. इकडं प्रिया विचारतच असते पण अश्विन मात्र तिला एकही गोष्ट न सांगता तिथून निघून गेलेला. प्रियाला इकडं टेन्शन आलेलं असतं की तिकडं मेहपत तोंड कधी उघडेल हे कळत नाही आणि इकडे मात्र यांच्या तिघांचं काय सुरू हे देखील कळत नाही. सगळ्या बाजूने इकडे प्रॉब्लेमच येतात.
दुसरीकडे
इकडे मात्र अर्जुनने सावंतला फोन केलेला असतो आणि ते म्हणत असतो की मी रात्री मेहपतला भेटण्यासाठी येणार आहे आणि त्याची चौकशी करण्यासाठी. तितक्यातच आता इथे सायली आली असते मागणं आणि ती हे सर्व काही ऐकत असते. ती म्हणते की आता तुम्हाला म्हणजे रात्री आता पोलीस स्टेशनला जायचं आहे, तुमचं तब्येत बरी आहे का, तुम्हाला घरी राहायचं सांगितलं आहे ना, ह्या सर्व गोष्टी आता तिथं त्याला अर्जुन म्हणत होता की नाही मी आता बरं झालो, तिथं काय मला त्याच्यासोबत लढाई वगैरे करायची नाही आहे, मी लगेच विचारपूस करणार आणि येणार.
सांगत होती.
सायली म्हणते की तो काय 4 दिवस जर तुम्ही गेला नाही तर तो काय जेलमधून पळून वगैरे जाणार नाही आणि त्यामुळे तुम्ही आराम करा आणि तुम्हाला आरामाची खरं तर खूप इथे गरज आहे.
मात्र
मात्र अर्जुन इकडे सांगत होता की तिकडे मेहपतचं तोंड उघडणं खरं खूप गरजेचं आहे. तो तिकडे दगडासारखा घट्ट बसलेला आहे, तो एकही शब्द तिथे बोलत नाही आहे.
तो जर काही बोलला नाही, त्यांनी जर सुपारी किलरचं नाव घेतलं नाही तर आपली एवढी सगळी मेहनत केलेली सर्व काही पाण्यात जाईल. सायलीला मात्र ह्या सर्व गोष्टी काही वाटत असतात की हा बरोबर आहेत, पण तरी देखील ती अर्जुनच्या काळजीपोटी इथे आता रुसलेली असते. खरं तर अर्जुन आता तिचा रुसवा काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायली मात्र अजिबात ऐकत नसते. तितक्यातच अर्जुन देखील म्हणतो आता मी पण असा तुझ्यासारखा रुसून बसतो. तेव्हा सायली म्हणते की रुसायचा अधिकार फक्त माझा आहे आणि आता अर्जुन म्हणतो की आणि रुसवा काढायचा अधिकार फक्त माझा आहे. हे सर्व अर्जुनचं बोलणं ऐकून सायलीला खरं तर इथं हसायला येत असतं आणि तिला बघून अर्जुन देखील इथं स्माईल करत असतो. आजच्या पुरतं एवढंच. अशा डेली मालिकेच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता आपण पुढील भागात पाहणार आहोत की अर्जुन नेमकं मेहपतचं तोंड उघडण्यासाठी कोणत्या गोष्टीचा अवलंब करतो हे देखील आपण पाहणार आहोत. नागराजने साक्षीला बोलवून तिच्या साईटनी आग वगैरे पेटवलेली असती आणि त्याचा व्हिडिओ तो काढून इथे मेहपतला दाखवत असतो. तेव्हा मेहपत मात्र इकडे तो व्हिडिओ बघून खरंच नाव घेईल का ही देखील शंका आहे.